नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
अन्याय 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 तिने हटविला, अन्याय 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 तिने हटविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. अन्याय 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 तिने हटविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. दिली भवानी तलवार हाती बहुजनांच्या रक्षणासाठी, दिली भवानी तलवार हाती बहुजनांच्या रक्षणासाठी. प्राणाची लावून कसोटी तू लढावे यांच्यासाठी. असा शब्दांचा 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 बोलबाला चढविला चढविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. अन्याय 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 तिने हटविला हटविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. शूर शिवराय होते गुणी, भल्या भल्यांना लावले रणी. शूर शिवराय होते गुणी, भल्या भल्यांना लावले रणी. हल्ला शत्रूवरी चढवूनी, नवे स्वराज्य हे घडवूनी. शत्रू तो शत्रू तो शत्रू तो पायी तुडविला तुडविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. अन्याय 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 तिने हटविला हटविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. माता जिजाऊ मी सरदार, दिला राजा तुम्हा सरदार. माता जिजाऊ मी सरदार, दिला राजा तुम्हा सरदार. भल्या भल्यांना केलं या गार, असा राजा होता शूरवीर. असा भगवा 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 झेंडा फडकविला फडकविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला, या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. अन्याय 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 दिले हटविला हटविला.
या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला. या जिजाऊ मातेने असा शिवराय घडविला.